घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा रोज रोज त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही झटपट होणारी झणझणीत आणि चटकदार आमटी ट्राय करा. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण झटपट होणारी झणझणीत आणि चटकदार सुक्या खोबऱ्याची आमटी करणार आहोत. ही आमटी चवीला एकदम जबरदस्त लागते आणि अगदी झटपट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही आमटी आपण चार व्यक्तीसाठी करणार आहोत. त्यासाठी इथे मी पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत. सुकं खोबरं एकदम पातळसर असं कापून घेतलं आहे आणि आता तव्यावरती हे मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे, मस्त लालसर रंगाचं होईपर्यंत. तर खोबरं भाजून झालं आहे, आता हे काढून घेऊया. इथे मी दोन मोठे कांदे लांबसर कापून घेतले आहेत. कांदे लवकर भाजले जावेत त्यासाठी याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तेल. आणि आता हा कांदा मस्त काळपट रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा जरी कच्चा राहिला तर मग आपली जी आमटी आहे त्याची चव गोडसर लागते, त्यामुळे कांदा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, कांदासुद्धा मस्त काळपट रंगाचा झालेला आहे. आता हा कांदासुद्धा काढून घेऊया. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आले आणि थोडीशी कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरवरती याचं एकदम बारीकसर असं वाटण तयार करायचं आहे. तर बघा, मिक्सरवरती अशा पद्धतीचं एकदम बारीकसर असं वाटण इथे मी करून घेतलं आहे. आमटी करण्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल व्यवस्थित गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी दोन्ही व्यवस्थित तडतडल्या की दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आणि आता आपण तयार घे करून घेतलेलं खोबरं आणि कांद्याचं वाटण याच्यामध्ये घालूया. आणि आता हे वाटण या तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. वाटण तेलामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद. चार व्यक्तीसाठी आपण ही आमटी करणार आहोत, त्यासाठी इथे मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे हळद आणि तिखट घातल्यानंतर साधारण एखाद मिनिट हे वाटण आपण परतून घेणार आहोत. तर बघा, मस्त एक ते दीड मिनिट हे वाटण परतून घेतलं. वाटणाला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण यामध्ये ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं ते भांडं विसरून टाकलं आहे. एक वाटी पाणी, त्याच्यानंतर एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, जो कुठला गरम मसाला तुम्ही वापरत असाल तो टाकायचा आहे. चवीनुसार मीठ आणि एक पोह्याचा चमचा भाजलेलं डाळीचं पीठ म्हणजे बेसन. भाजलेलं डाळीचं पीठ घातल्यामुळे आपली आमटी मस्त दाटसर होते, शिवाय एकसंध होते आणि चवसुद्धा खूप छान येते. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर साधारण दोन एक मिनिटे हे, हे वाटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर मीडियम गॅसवर साधारण दोन एक मिनिटे हे वाटण इथे शिजवून घेतलं. आपला जो मसाला आहे तो मस्त असा शिजलेला आहे, मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. आमटीमध्ये थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, त्यामुळे आमटीची चव बिघडते. तर गरम पाणी आवश्यकतेनुसार घालायचं आहे. आमटी तुम्हाला जशी दाटसर किंवा पातळसर हवी असेल त्या पद्धतीने. तर बघा, सुरुवातीला थोडंसं गरम पाणी यामध्ये घातलं, आमटी अजून थोडीशी दाटसर वाटत आहे, तर आणखी थोडं गरम पाणी मी यामध्ये टाकणार आहे. तर आणखी पुन्हा दोन वाट्या गरम पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि अशा पद्धतीची आमटी इथे केलेली आहे. खूप जास्त घट्टसरही नाही आणि खूप जास्त पातळ नाही. आता या आमटीवरती झाकण न ठेवता मीडियम गॅसवरती या आमटीला मस्त दणदणीत अशी उकळी काढून घेऊया. झाकण ठेवल्यास आमटी उतू जाऊ शकते. तर बघा, मीडियम गॅसवरती मस्त खळखळीत अशी उकळी या आमटीला काढून घेतली आहे आणि आपली झटपट आणि झणझणीत अशी सुक्या khobryachi amti इथे तयार आहे. खूपच मस्त अशी आपली आमटी झालेली आहे. अशा पद्धतीची उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि आमटीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करायचं आहे. खूपच मस्त झटपट आणि झणझणीत सुक्या khobryachi amti इथे तयार आहे. ही आमटी भाकरीसोबत, चपातीसोबत कुस्करून खायला खूपच छान लागते आणि ही आमटी तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. चवीला मस्त जबरदस्त आणि भन्नाट लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.